दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी शहरातील समृद्धी बँक्वेट हॉल व औदुंबर लॉन्स येथे फोटोग्राफीचे कॅमेरे व इतर साहित्य चोरी गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आडगाव police ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी आरोपितास सिन्नर परिसरातून ताब्यात घेतले. रोहित झगडे असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडून चोरी गेलेले फोटोग्राफीचे कॅमेरे व इतर सामग्री तसेच एक हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण पाच लाख चौदा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक सुभाष जाधव, police उपनिरीक्षक अशोक पाथरे, police हवालदार सुरेश नरवडे, police हवालदार देवराम सुरंजे, police हवालदार शिवाजी आव्हाड, police हवालदार निलेश काटकर, police हवालदार गणेश देसले तसेच police अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख अशांनी केली आहे.
अ, police स्टेशन आडगाव येथे दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी रोजी फिर्यादी नामे तेजस शिंदे यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस असा दाखल करण्यात आला. तेजस शिंदे यांची अशी तक्रार होती की समृद्धी बँकेट हॉल येथे येथे ते लग्नाच्या कार्यक्रमाकरता फोटोग्राफी शूट करत असताना त्यांनी त्यांच्या जे फोटोग्राफीसाठी आवश्यक असणारे लेन्सेस आणि कॅमेरे त्यांनी स्टेजजवळ ठेवत असताना एखाद्या अज्ञात चोरांनी त्यांच्या बॅगसह ते चोरून नेले. सदर गुन्ह्याचा तपास हा आमच्या डी बीचे police हवालदार नरवाडे व त्यांची टीम करत होती. त्यांना त्यांनी टेक्निकली आणि गुप्त बातमीदारांना त्यांना जी माहिती भेटली त्याच्या आधारे त्यांनी सिन्नर येथील राहणारा अनिकेत झगडे याला अटक केली व त्याच्याकडून तपासात त्यांनी police स्टेशन आडगाव येथील चोरीस गेलेले कॅमेरे, लेन्सेस हे तर हस्तगत केले. त्याचसोबत असाच सेम प्रकार हा police स्टेशन म्हसरूळच्या हद्दीत झालेला होता. त्या तिथं पण ह्या संबंधाने एक गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यात पण काही लेन्सेस आणि कॅमेरे चोरून गेलेले होते, ते पण ह्या गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत ह्या गुन्ह्यात जवळपास पाच लाख प सव्वा पाच लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय police आयुक्त साहेब संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सो मार्गदर्शनाखाली झोन वन साहेब व ए सी पी पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी टीमने केलेली आहे. तरी सदर गुन्ह्याचा इतर तपास सुरू आहे.
भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.